अनंत टी देई रिफ्रेश हमी. मे महिन्यातील कडाक्याचं ऊन अक्षरशः अंगाची लाही लाही करतं. या तापलेल्या वातावरणात अचानक दाटून येणारे ढग, सुटलेला गार वारा, काळ्या ढगांच्या आडून चमकणाऱ्या विजा यामुळे आल्हाददायक वातावरण तयार होतं. निसर्गाचं मनमोहक रूप दिसून येतं. अशीच दृश्य होती सावंतवाडी. दुपारच्या सुमारास अवकाळी पावसानं काहीसा शिडकावा केला आणि गरमीनं हैराण झालेल्या सावंतवाडीकरांना थंडावा देऊन गेला. मोती तलाव सावंतवाडीचं हृदय. पावसात हा परिसर आणखीन खुलतो. आताही दाटून आलेल्या काळ्या ढगांच्या विविध छटा त्यात अजूनच भर घालत होत्या. गडगडाट आणि चमकणाऱ्या विजा या दृश्यांना चार चांद लावत होत्या. त्यामुळे मोती तलावाचा परिसर चांगलाच खुलून दिसत होता. नव्यानं या मोती तलावाच्या प्रेमात पाडत होता. दरम्यान अचानक सोसाट्याचा वारा सुरू झाला. मोती तलावाकाठची झाडं जोरातच हलू लागली. या वाऱ्यामुळे रस्त्यावरची धूळही उडू लागली. वाऱ्यानं जोर पकडल्यानं रस्त्यालगतचा पोलही कोसळला. त्यामुळे थोडंसं भीतीदायक वातावरण तयार झालं. थोड्या वेळानं पावसाची रिपरिप सुरू झाली. त्यामुळे ओल्या मातीचा सुगंध पसरला. तापलेले रस्ते ओले चिंब झाले. वातावरणात गारवा पसरला. अशातच हळूहळू पुन्हा ऊन डोकावू लागलं. काही वेळासाठी का होईना सावंतवाडीकरांना हा पाऊस थंडावा देऊन गेला. त्यामुळे निसर्गाचं अद्भुत रूप डोळ्यात भरावं आणि मनात साठवावं असंच होतं. आणि हो, नव्यानं या मोती तलावाच्या प्रेमात पाडणारही. ही सारी दृश्य टिपलीत आमचे व्हिडिओ एडिटर मयुरेश राऊळ यांनी. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.